उदगीरमध्ये आमचे मित्र सुधाकर नाईक यांनी अनेक ठिकाणी पाणी दाखवण्याचं काम केलं. पाचशे पासष्ट फुटाच्या बोरवर पाणी लागलेलं आहे असं आमच्या मित्राने पाणी दाखवलं. मात्र हा बोर आज ऑटोमॅटिक वाहत आहे. त्या पाचशे पासष्ट फुटाच्या बोरमधून ऑटोमॅटिक पाणी बाहेर येत आहे. म्हणजे बघा पाणी किती झालं. सरकारला माझी विनंती आहे, पूर्ण राज्यामध्ये पाणी पाणी झालेलं आहे. तुम्ही शेतकऱ्याच्या या मागण्याकडे लक्ष द्या. शेतकऱ्याचं उडीद गेलं, मूग गेलं, पूर्ण खरीप पीक पूर्ण गेलेलं आहे. म्हणून सरकारने सरसकट कर्ज माफ करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करावं. हेक्टरी त्यांना अडीच लाख रुपयाची मदत सरकारने करावी. शेतकऱ्याच्या व्यथा तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला दाखवण्यासाठी मी दाखवलं की पाणी पाणी झालं आहे. दृश्य बघा आहे, ऑटोमॅटिक पाचशे पासष्ट फुटावर बोरवर पाणी घ्यायचं म्हणजे कमाल आहे का नाही? निसर्गाची कमाल आहे. तुम्ही शासनाने त्वरित शेतकऱ्याच्या मागण्याकडे गांभीर्याने पाहून त्यांना न्याय द्यावं ही विनंती मी भोजन विकास यांच्या वतीने करतो. जय हिंद.